नमस्ते, मी छाया सिन्हा. माझं चॅनल Chhaya the solution या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर तुम्ही आता बघत आहात गरमागरम कांदेपोहे, कारण आज होता संडे आणि संडेचा सकाळी नाश्ता होता कांदेपोहे. आता हे गरमागरम मी प्लेटमध्ये कांदेपोहे काढलेले आहेत. तर आज मी तुम्हाला झटपट कसे मी कांदेपोहे केले आणि ह्याच्यामध्ये मी सिक्रेट काय मसाला घातला हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी ह्याच्यामध्ये काय सिक्रेट असा मसाला घातलेला आहे. काही खास नाही, पण बघा तुम्ही. तर हे बघा, मी आता कढई मस्त ठेवलेली आहे आणि हे बघा ही स्टीलची कढई आहे कढई आहे आणि मी नुकतीच नवीन घेतलेली आहे. आणि आता मी तेल थोडंसं घातलेलं आहे आणि मोहरी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. कांदा, परत हिरवी मिरची असं मी चिरून घेतलेलं आहे. कढीपत्ता कढीपत्ता पण माझ्या बागेतलाच आहे, असा मी चिरून घेतलेला आहे. आणि मस्त असं तेल कडकडलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, मोहरी टाकली, आता कढीपत्ता टाकला आणि मस्त आता आपण मिरच्या वगैरे टाकून घेऊया. आणि कांदा पण बारीक आता चिरलेला आहे तो पण मी टाकते. आणि असं मस्त आपण सगळं व्यवस्थित थोडंसं भाजून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही मग ओले वाटाणे, हिरवे वाटाणे असतात ना आता ताजे ताजे मिळतात, ते पण वापरू शकता. किंवा तुम्हाला बटाटा घालायचा असेल तर, किंवा गाजर घालायचं असेल, फ्लावर घालायचं असेल ते पण घालू शकता. म्हणजे सगळे व्हेजिटेबल्स घालू शकता तुम्ही, पण मी नाही घातलं कारण जरासं गडबडीतच करत आहे, म्हणजे इन्स्टंट आहे ना त्यामुळं. आता थोडेसे शेंगदाणे पण घातले. हे शेंगदाणे तर माझ्या भावाकडनंच आलेले आहेत, कारण तिकडं शेंगा पिकतात मग तो देतो, त्याचे हे शेंगदाणे आहेत, मग मी याच्यात वापरलेत. आता कसं आहे, कांदेपोहे वेगवेगळी पद्धत आहे प्रत्येकाची करायची, माझी ही पद्धत आहे, बघा तुम्हाला आवडली तर. कारण मी ह्याच्यामध्ये जो मसाला घालते ते मी आज सांगणार आहे. आणि आता थोडंसं पा कांद्याला असं भाजायचं व्यवस्थित, जरा शेंगदाणे पण थोडेसे असे ब्राऊन व्हायला पाहिजे. हे बघा आता मी हा मसाला टाकलेला आहे मस्त. त्याचं मी नाव शेवटी या व्हिडिओच्या शेवटी सांगते. थोडंसं मीठ पण टाकलं आणि आता हे परत हा मसाला, हा कांदा आणि आपलं शेंगदाणे वगैरे ह्याच्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. थोडा एक पा दोन तीन मिनटं असं आता लागेल आपल्याला भाजायला, मग भाजून घेऊया. मग छानपैकी आता झालं, भाजून झाल्यानंतर आपण आता भिजवलेले पोहे होते, म्हणजे मी दहा मिनटंच भिजवलेलं होतं, कारण भि पोहे भिजायला काही वेळ लागत नाही, लगेच भिजतात ना. मग मी आता हे पोहे टाकले, मग अशी मीठ पण टाकलं आणि तो मसाला टाकला. आता गरम गरम हलवते, म्हणजे सगळा असा आपण जो कांदे वगैरे तो जो मसाला तयार झालेला होता ना भाजताना, तो सगळा आता व्यवस्थित या पोह्यांना लागणार आहे. आता बघा सूर्याची किरणं पण माझ्या खिडकीतनं आलेली आहेत, कोवळी किरणं आहेत ती. अगदी किचनच्या साईडला पूर्वेलाच माझ्या खिडकी असल्यामुळे छान असं सकाळचं कोवळं ऊन पडते. आणि बाजारात पण आता कोथिंबीर खूप छान मिळते ना, हिरवीगार चरचरीत ताजी ताजी असते. भरपूर वापरते मी तर, कारण आता स्वस्त पण आहे आणि खूप पण खूप म्हणजे मिळते. आता मी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि हे सगळं मिक्स केलेलं आहे आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. मसाला तो वापरला आहे ना, आता मी शेवटी तुम्हाला सांगणारच आहे ते मी काय वापरलं आहे ते. आणि आणि आता बघा इथं जर असं तुम्ही तुपाची धार पण घातली तर चालेल, म्हणजे मऊपणा येतो आपल्या पोह्यांना. आणि आता बघा गरमागरम झाले आहेत आणि मी आता प्लेटमध्ये काढले आहेत. आता मी ह्यांना देणार खायला, कारण हे आता सकाळी संडे आहे त्यामुळे हे पण सकाळी उठलेत, अजून मुलं काही उठलेले नाही आहेत. आणि मस्त अशी मी कोथिंबीर त्याच्यावरती घातली आणि एक लिंबूची फोड ठेवली आणि मस्त आता सकाळचं हे बघा. आता तुम्हाला इथं शेव वगैरे असेल ते पण घालू शकता, म्हणजे तुमच्या आवडीनुसार. आता माझ्याकडे शे शेव काही नाही आहे त्यामुळे मी नाही घातलेली. आणि कांदेपोहे तयार झाले. मी वापरला मॅजिक मसाला, तुम्ही पण.